नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बुद्धगयापासून बोधगयापासून दोन किलोमीटर अंतरावर आपण उभे आहोत. स्लीपिंग बुद्धा, किमान शंभर फूट लांबीची ही बुद्धाची स्लीपिंग बुद्धा म्हणून ओळखली जाणारी ही सर्वात उंच स्लीपिंग बुद्धा. रोजच्या रोज किमान वेगवेगळ्या देशाची शंभर लोक या ठिकाणी भेट देत आहेत. वेगवेगळ्या प्र- प्रकारचे भिक्खू भिक्खुनी या ठिकाणी रोजच्या रोज अनेकदा भेटी देताना दिसत आहेत. हे क्षणचित्र आपण बोधगयापासून दोन किलोमीटर अंतरावर स्लीपिंग बुद्धा शंभर फुटाची मूर्ती, हे बुद्धांचे पदकमल आपण पाहतोय. बुद्धांच्या तळव्याचा पाठीमागलचा भाग हे दृश्य आपण पाहतोय. बुद्धाचे पदकमल आपण लांबून पाहतोय. पाठमोऱ्या बाजूना बुद्धांची स्लीपिंग बुद्धा फार मोठी अवाढव्य शंभर फुटाची मूर्ती आपण पुढच्या बाजूनी तर पाहिलेलीच आहे. आता पाठीमागालच्या बाजूनी बुद्धाच्या हा स्लीपिंग बुद्धा आपण पाहतोय. किमान शंभर फूट लांब स्लीपिंग बुद्धा आपण पाहतोय. अवाढव्य ही मूर्ती स्लीपिंग बुद्धा क्षणचित्रे आहेत बोधगयापासून किमान दोन किलोमीटर अंतरावरून. स्लीपिंग बुद्धा अवाढव्य मूर्ती आपण पाहतोय. स्लीपिंग बुद्धा स्लीपिंग बुद्धा शंभर फूट. सर्व क्षणचित्र आहेत बुद्धगयेची. पी एम न्यूजकरिता बुद्धगयेहून राम बीडकर.